प्रेमासाठी लोक वाटेल ते करतात अशीच एक काळीज हेलावणारी कहाणी आता समोर आली आहे. डेंग योकाई यांचं 6 वर्षापूर्वी एशी लग्न झालं होतं. यायला गिलोमा नावाचा ब्रेन ट्यूमर होता. हा आजार वारंवार होऊ शकतो, पण या दरम्यान मी जगात शक्य असेल तितक्या सर्व प्रकारे तुझ्यावर उपचार करेन असं डेंग योकाईनं आपल्या पत्नीला सांगितलं. लग्नानंतर 3 वर्षांनी मुलगी नन्हांचा जन्म झाला. याची प्रकृती पुन्हा बिघडली. साऊथ चायना मॉर्निंग पोस्टनुसार कोमात जाण्यापूर्वी एनं डेंगला उपचार खूप महाग आहेत, त्यामुळे मला मरू दे असं सांगितलं होतं. यावर अनेक सर्जरी केल्या, पण तिच्या प्रकृतीत काहीच सुधारणा झाली नाही. डॉक्टरांनी हार मानली, ती वाचणार नाही असं स्पष्टपणे सांगून टाकलं, पण डेंग योकाईनं हार मानली नाही. तो प्रयत्न करत राहिला. त्यानं त्याची मुलगी नन्हांचा एक व्हिडिओ बनवला, ज्यामध्ये ती यायच्या गालावर प्रेमानं किस करत होती. हा व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट करण्यात आला, जो लाखो लोकांच्या हृदयाला स्पर्शून गेला. लोकांनी पैसे द्यायला सुरुवात केली, जेणेकरून डेंग त्याच्या पत्नीवर पुन्हा उपचार सुरू करू शकेल. व्हिडिओनंतर 3 महिन्यांनी डेंग याईला पुन्हा रुग्णालयात घेऊन गेला आणि त्यावेळी एक चमत्कार घडला. याई कोमातून बाहेर आली. 2 महिन्यांनी ती बोलू लागली. डेंग योकाईनं यानंतर डॉक्टरांचं आभार मानले आणि याईला घरी घेऊन आला. त्यानं नोकरी सोडली आणि आपली संपूर्ण वेळ तिला दिला. तो याईला दररोज चालण्यासाठी मदत करायचा आणि तिच्यासाठी गाणी गायचा. ती आम्हाला सोडून जावी असं मला वाटत नाही असं डेंगनं म्हटलं होतं. आता याय हळूहळू स्वतः चालू शकते आणि रस्त्याच्या कडेला एक स्टॉल देखील चालवते. डेंग आणि ये 2016मध्ये एका मित्राच्या लग्नात भेटले होते. दरम्यान अशाच अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.